घोडेगाव.
आता सध्या घोडेगाव लोकल बाजारात.
घोडेगावमध्ये. आणि जास्तीत जास्त कसा भाव भेटतो आपल्या गावरान शेळ्यांना किंवा असं?
एक अं, तीन महिन्याचं बोकडा असलं तर पाच सहा हजारापर्यंत.
हा, पाच सहा हजार.
सत्तर ऐंशी शेळी आहे.
अच्छा, म्हणजे कोणत्या व्हरायटीचे आहे? तुम्हाला प्रॉफिट कसा निघतो नाही का, म्हणजे शेळी
वर्षाला पन्नास शेळ्यापासून पाच लाख रुपये प्रॉफिट आहे.
थोडा खर्च येतो,
वर्षाला?
चांगलं हम्म, चांगलं
चरून चारून आणतो आम्ही. दोन माणसं फ्री देत खुराक देतो सकाळी, त्याच्यामुळं यांचा खर्च मोठ्या जनावरापेक्षा कमी आहे.
अच्छा. अं, तर नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी शेळ्याचं एक अं, शेळी पालन अं, गो- गोठा आहे. तर आपण अं, या ठिकाणी पूर्ण माहिती जाणून घ्या. तर मी आज आलोय आपल्या अहिल्यानगरमधील जेऊर या भागामध्ये. तर या ठिकाणी तोडमल वाडी म्हणून आहे. तर आपण त्यांचं अं, स्वागत करूया आपल्या चॅनलवर. तर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम आपलं नाव आणि थोडा परिचय द्या करून.
अं, भाऊसाहेब लक्ष्मण विठ्ठल तोडमल.
हा, आणि आता आपलं हा शेळीचं अं, हे शेळी पालन ते कशा किती शेळ्या जातात सध्या आपल्याकडं?
आता सत्तर ऐंशी शेळी आहे.
अच्छा, म्हणजे कोणत्या व्हरायटीच्या आहेत त्या?
आता आम्ही पहिलं तर एक चार पाच शेळीवर सुरू केलेलं आहे.
हा.
अं, ते वाढत वाढत चाललंय. त्याच्यामध्ये आम्ही बोकड बदलल्यावर काही जाती बदलल्यात.
हम्म. हा हा.
पंजाबवरून ब्रीडर आणणार.
पंजाबवरून आणणार आहे.
बिल्डर आणणार आहे, ते बोकड आणणार आहे दुसरा.
म्हणजे आता हा हा हा.
गावरान पहिले तर गावरानवर सुरू केलंय आम्ही.
आणि आता हे आपल्या इथून अं, विक्री करत झाले तर कसा भाव भेटतो याला?
भाव आता शेळी बोकड पाहून पाहून त्यावर घेते.
म्हणजे वजनावरच घेतात, वजनावरच.
घोडेगावला बाजार असतो, हा उगतेच घेते.
आता जे वेगळ्या जातीचा बोर आणणार आहेत आम्ही, ते वजन वाढीसाठी खूप चांगला असतो, त्याच्यामुळे ब्रीडर आणणार आहेत
हम्म. चांगला आहे. म्हणजे आता तुम्ही याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या पण व्हरायटीचे बोकडं
तयार करणार आहे.
तयार.
आणणार आहे, तयार करणार आहे. अच्छा, आणि
आणि याच्यातूनच थोडा आम्हाला मोठा फॉर्म तयार करायचं चालू आहे हळूहळू.
अं, बनवायचं आहे. अच्छा, आता सध्या किती आहेत म्हणले तुम्ही इथं शाळा?
सत्तर ऐंशी
आणि याचे पाटी किती आहेत?
पाठी
पाठी तीस पंचवीस तीस, हा पंचवीस तीस पाठी.
तीस पाटी आहेत. आणि आपण याचं जे तयार झाल्यानंतर विक्री को- कुठं, बाजार भाव कुठे आहे म्हणले?
घोडेगाव.
आता सध्या घोडेगाव लोकल बाजारात.
घोडेगावमध्ये. आणि जास्तीत जास्त कसा भाव भेटतो आपल्या गावरान शेळ्यांना किंवा असं?
एक अं, तीन महिन्याचं बोकडा असलं तर पाच सहा हजारापर्यंत जातो, तीन चार महिन्यात.
हा, पाच सहा हजार रुपये. म्हणजे आपल्या इथं प्रॉफिटेबल तुम्हाला या शेळ्या उद्योगापासून किती महिन्याले महिन्याचं काय असेल, अं, किती तुम्हाला याचं उत्पन्न भेटतं नाही का, सगळं खर्च वजा जाता?
बरं आहे, आता थोडं छोटं असल्यामुळे जसं मोठा फॉर्म होईल तसं.
यांना इतका मोठा खर्च नाहीये, थोडा खर्च येतो.
हा चांगलं
चरून चारून आणतो आम्ही. दोन माणसं फ्री देत खुराक देतो सकाळी,
हम्म, चांगलं म्हणतो आता.
अच्छा.
त्याच्यामुळं यांचा खर्च मोठ्या जनावरापेक्षा कमी आहे.
आणि आता आपले शे जे चरायला नेता आपण, तर ते तुमचं वावर किती म्हणजे अं, चरण्यासाठी किंवा चाऱ्यासाठी?
काय डोंगराला नेतो.
हम्म.
आमचे प- वीस पंचवीस एकर शेती आहे.
हम्म.
माल निघाल्यानंतर कोणाचे दुसरे वावर मोकळे होतात.
अच्छा,
चा- चरायला यांना जमतं कुठं बी.
हम्म. याचं दूध काय आपण वापरत नसतं ना?
कांद्याचं रान हे मग
हा?
दूध दूध याचं दूध वापरतात?
नाही का पिल्लांना बाजार
नाही, पिल्लांनाच जादा लागत.
टोटली पिल्लांना बाजूला.
हम्म.
अच्छा,
नवीन पिढीसाठी हा व्यवसाय चांगला आहे,
पिल्ल
चांगला आहे.
केलं तर चांगलं आहे.
अच्छा, तरी आता आता सध्याला तुमच्या या जेवढ्या संख्या आहे त्याच्यामध्ये महिन्याला कितीतरी तुमच्या सेल होतात किंवा असं एकदा तुम्ही विक्रीला नेलं तर तुम्हाला प्रॉफिट कसा निघतो नाही का, म्हणजे शेळी
कष्ट आहे, फक्त हिंडावं लागतंय.
वर्षाला पन्नास शेळ्यापासून पाच लाख रुपये प्रॉफिट आहे.
वर्षाला?
हा वर्ष
अच्छा,
पन्नास शेळ्यापासून जादा पण पाच लाख रुपये पकडायचे.
हा, म्हणजे आता आपली इथं आजूबाजूला समजा आपले जे नगर आहे, तुमच्या इथे जेऊरच्या किंवा नगरच्या अवतीभोवती जर कोणाला जर शेळ्या पाहिजे असेल तर आपण त्यांना प्रोव्हाइड करता का? विक विकत पाहिजे असेल किंवा इतर
तर करणार
देऊ ना.
काही काही माहिती आहे पाहिजे असेल तर असं.
ना, करणार करणार देणार ना, देणार.
अच्छा, तर मंडळींनो तुम्ही या ठिकाणी या शेळ्या बघू शकता, भरपूर साऱ्या अशा चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तर याच्या आरोग्याचं कसं नियोजन असतं, म्हणजे एखाद्याला आजारी पडली ती कशी ओळखायची नाही का?
शक्यतो व्यवस्था, स्वच्छता, लक्ष दिले आजारी पडतच नाही.
हम्म हम्म. आणि आजारी असल्यावर कसं कळतं, म्हणजे एखादी समजा झालीच बुवा आजारी असं?
अं, करतो उपचार.
हम्म हम्म.
आमचे डॉक्टर आहेत कराळे डॉक्टर, जेऊरला सरकारी, त्यांना बोलून करतो उपचार.
हा हा. हम्म हम्म. अच्छा, तर या ठिकाणी आप तुमचं जे शेळी शेळी पालन आहे तर आता या ठिकाणी बघता यांची संख्या वाढत आहे आणि आता तुम्हाला परत नवीन पण ब्रीडर आणायचे आहे इथं शेळ्यांचे. तर आता भविष्यात तुमचं याचं नियोजन कसं आहे, म्हणजे वाढवण्याच्या दृष्टीने तुम्ही काय नियोजन करू राहिले तिथं?
आम्ही जेऊरमध्ये कराळे डॉक्टर आहेत सरकारी,
अच्छा, म्हणजे आपल्या इथल्या सगळ्या जनावरांचं ते बघतात.
हा, त्यांच्या संपर्कात तर ते आम्हाला एक शंभर शेळ्या, दहा बोकड शासनाकडून तो अनुदानाच्या याच्यातून ते प्रयत्न चालू आहे.
हा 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 म्हणजे अनुदानाचे किंवा त्याचं हा प्रयत्न चालू आहे त्यांनी याचा याचा प्रकल्पाबद्दल काही.
हो, औषध पाणी ते पाहते सगळे डॉक्टर इथं कार्यरत आहे जेऊरमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा, जेऊरचे.
हा,
तर आता तुम्हाला अजून कोणते ब्रीडर वाढवायचे म्हणजे?
प- पंजाब ब्रीडर वजन वाढायसाठी.
पंजाबी आणायचे तुम्हाला ब्रीडर. अच्छा, बिटल आणि ते वेगळे कोणते?
हा,
आणि आता तुमचं जे शेळी पालन आहे आता हे किती वर्षापासून चालू आहे?
हे पहिलं छोटं छोटं बऱ्याच दिवसाचं आहे, दोन शाळेपासून तो वाढत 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 चालले आणि आणखीन सरकारकडून जर शासनाकडून भेटलं तर आम्ही आणखी मोठं करणार.
अच्छा, आता इथं हम्म. आता इथं आरोग्याच्या बाबतीत आता इथं काय काळजी घ्यावं लागते शेळ्यांसाठी मेन म्हणजे?
स्वच्छता व्यवस्थित ठेवणं, पिल्लांना लक्ष देणं, औषधं,
अच्छा, पण म्हणजे खाली पूर्ण स्वच्छ ठेवणं. हा, आणि आता याचं जे तुमची इथं आता एवढी संख्या असल्यामुळं त्याच्या लेंडी खताचं म्हणजे तुम्ही कसं वापर करता याचा?
आपलं शेतीत, हा शेतीमध्येच शेतीमध्येच डाळिंबाच्या बागेसाठी चांगलं आहे.
शेतीमध्येच टाकायचं लेंडी खतामध्ये. अच्छा, आणि याचं चाऱ्यासाठी काय नियोजन म्हणजे विशेष शेळ्यांसाठी किंवा असं?
अं, चारून आणतो, मुरघास देतो, खुराक देतो घरी.
हा हा
नुसतं चाऱ्यावरच नाही जमत, खुराक बिराक द्यावा लागतो, मग पिल्लं चांगले होते.
हा हा. मग तुम्हाला याला चाऱ्यासाठी आता एवढे प्राणी येते सत्तर ते ऐंशी, तर तुम्हाला साधारण इतर खर्च काय येतो चारा सोडून, काही असं औषधाचं किंवा असं खुराकासाठी तेवढाच खर्च येतो?
खुराक खुराक औषध, हा हो,
सत्तर ते ऐंशी याच्यासाठी किती तुम्हाला अंदाजे किती खर्च येत असेल
सत्तरच्या ऐंशी याच्यासाठी काय खुराकाचा खर्च थोडा जादा आणि शेतीतून चारा येतो.
शेतीतून चाऱ्याला?
हा, नवीन उद्योजक करणाऱ्यांना, व्यवसाय करणाऱ्यांना चांगला धंदा आहे शेळीचा.
हा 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 हा. खुराकामध्ये काय तुम्ही आणलं आता?
शेंगदाणा पेंट, मक्काचा भरडा, वालीस, असं देतो खुराक आम्ही.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
खुराकामध्ये यांना अं, शंभर ग्रॅम मका भरडा, शंभर ग्रॅम वाली आणि शंभर ग्रॅम शेंगदाणा भेळ, दोनशे ग्रॅम.
हम्म, हम्म. एका शेळी माग एका शेळी माग एवढा एवढा खर्च.
हा, एका शेळीला. तर नवीन पिढीला, तरुण मुलांना शेळी व्यवसाय हा चांगला आहे करण्यापेक्षा. थोडक्यातून छोट्यातून सुरू केलं तर कमी खर्चात नफा जास्त.
नफा जास्त आहे.
दोन तीन चार दहा शेळ्यापासून चालू करावं, थोडं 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 लक्ष दिलं चांगला व्यवसाय आहे.
हा. हम्म. खाणं पिणं बाकीचं सगळं बघून हे केलं पाहिजे.
सगळं बघून कमी खर्चात उत्पन्न जे आदाय आहे, कमी खर्चाचा व्यवसाय.
हम्म, हम्म, हम्म. त्यांना तुमच्याकडून जर शेळ्या पाहिजे असेल किंवा हे करण्यासाठी मार्गदर्शन हवं असेल, अधिकची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करता ना?
करणार ना, करणार ना सर, करणार.
अच्छा, तर आपण यांचा नंबर आपल्या स्क्रीनवर दिलेला आहे किंवा डिस्क्रिप्शन मध्ये असणार आहे, तर तुम्ही त्यांना अधिक अधिकची माहिती जर हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांच्याशी. अशी माहिती सांगितली आपल्या गोट फार्म बद्दल. तर तर मंडळींनी हे होते या गोट फार्मचे मालक, तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील या गोट फार्म बद्दल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा, हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्र, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि हो, अजूनही तुम्ही हा चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.